द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढणे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे आणि उसाला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळवून देणे हा प्रमुख अजेंडा घेऊन आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची माहिती स्वाभिमानी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे यांनी दिली आहे. सध्या पैसा, जात, धर्म आणि भावकी केंद्रित झालेली निवडणूक प्रश्न आणि समस्या केंद्रित करण्याचा आमचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलंय. खराडे म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद मिरज, तासगाव, वाळवा, कवठेमहांकाळ, जत, कडेगाव, खानापूर, आटपाडी आणि पलूस या 10ही तालुक्यात कमी जास्त प्रमाणात आहे. अनेक कार्यकर्ते सक्षम आहेत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक शेतकऱ्यांचे मुख्य प्रश्न डोळ्यासमोर ठेवून लढवली जाणार आहे. भरत चौगुले, सुरेश घागरे, राजेंद्र माने, पोपट भोरे, भागवत जाधव, राम पाटील, मानसिंग पाटील, देवेंद्र धस, संजय खोलखुबे, संजय बेले, बाबा सांद्रे, जगन्नाथ भोसले, प्रकाश देसाई, प्रभाकर पाटील, रामदास महिंद, भीमा बिराजदार, रमेश माळी, शिवाजी पाटील, रविकिरण माने, तानाजी साठे, शहाजी पाटील, प्रवीण पाटील, बाळासाहेब लिंबेकाई, सुधाकर पाटील, उमेश मुळे, शिवाजी पाटील, सूरज पाटील, संदीप राजोबा, अमित रावतळे, अनिल पाटील, निशिकांत पोतदार, रोहित जंगम, तानाजी धनवडे, सुरेश वसगडे, बाळासाहेब जाधव, इम्रान पटेल, धन्यकुमार पाटील आदी कार्यकर्ते आपापल्या भागात सक्षमपणे काम करत आहेत. आम्ही एक ओट एक नोट या तत्वावर निवडणूक लढवणार आहोत. शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न ऐरणीवर आणणे हा निवडणूक लढविण्यापाठीमागचा मुख्य हेतू आहे. निवडणुका जात, धर्म आणि पैसा केंद्रित झाल्यात, त्या प्रश्न केंद्रित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही ज्या ऊस, द्राक्ष आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी काम करतो तो शेतकरी ही निवडणूक काळात आपले प्रश्न विसरून जातो. जात, धर्म, भावकी आणि पैसा या चक्रात अडकतो. त्याला या निवडणुकीत त्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणाऱ्या आणि झटणाऱ्यांच्या पाठीशी राहावे यासाठी आमचा प्रयत्न आहे. निवडणुकीचे स्वरूप बदलत आहे. पैसा हा परवलीचा शब्द झालाय. कार्यकर्ते आणि गरीब माणूस निवडणुकीतून बाहेर फेकलाच जातोय. हे लोकशाहीसाठी गंभीर संकट आहे. पैसेवाले आणि श्रीमंत लोकांनीच निवडणुका लढवा याला छेद देण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेतकरी कशी साथ देणार यावर सर्व काही अवलंबून आहे, पण हा प्रयोग आम्ही करणार आहोत. यश अपयशाचा कोणताही विचार न करता जिल्ह्यातील बुद्धिजीवी लोकांनी आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन करत आहे.
ऊसदर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला संकटमुक्त करणं आणि कर्जबाजारी शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं हे प्रमुख भूमिका घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहे. आणि सांगली जिल्ह्यामध्ये 10 तालुक्यामध्ये तासगाव असेल, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, आटपाडी, कडेगाव, पलूस, वाळवा, शिराळा आणि मिरज ह्या तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची निश्चितपणानं सक्षम ताकद आहे. अनेक कार्यकर्ते आमचे या निवडणुकीसाठी तयारी करतायत, ते सक्षम आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही या आगामी निवडणुका लढवणार आहोत. आणि या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मुख्य अजेंडा आहे ऊस उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे, त्यासाठी जो काही संघर्ष करावा लागेल तो करण्याची तयारी आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, त्याला कर्जमुक्त करणं आणि जिल्ह्यातला सगळाच शेतकरी आता कर्जानं व्यापलेला आहे आणि त्याला कर्जमुक्त करणं हे प्रमुख उद्दिष्ट घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. तरी निश्चितच सक्षम कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढवतोय, पण अन्य कोणी इच्छुक असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि ही निवडणूक ताकदीनं लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे.